बुलढाणा तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत देऊळघाट ये, ये, ग्राम ये ग्राम भाजीपाला विक्रेत्यांसाठी ओटे बांधलेले आहेत असे असताना सुद्धा अनेक भाजी विक्रेते ओट्यावर न बसता खालील मोकळ्या जागेत बसतात व सायंकाळी उरलेला भाजीपाला तेथे सोडून जातात त्यामुळे या भागात अनेक मोकाट जनावरांची गर्दी होत असते याचाच फायदा घेण्यासाठी अनेक म्हशी पालकांनी आपली जनावरे बाजारातील ओट्यांवर बांधणे सुरूच ठेवले आहे त्यामुळे या भागात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले असून ग्रामस्थांच्या जीवितास धोका निर्माण झालाय ग्रामपंचायत या गंभीर बाबीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहे ग्रामपंचायताला पंधराव्या वित्त आयोगाचा लाखो रुपये निधी प्राप्त झालेला असताना सुद्धा सदर निधीचे योग्यरित्या नियोजन केले नसून मंजूर कामे आज रोजी सुद्धा पूर्णतवास गेलेले दिसून येत नसताना सुद्धा सदर कामांची देयके कुठलीही प्रत्यक्ष पाणी न करता वाटण्यात आली असून अनेक प्रस्तावित मंजूर कामे फक्त कागदावरच झाली असल्याने सदर निधीचा मोठ्या प्रमाणात दुरुपयोग झाला असून सदर कामांची योग्य यंत्रणेद्वारे करून संबंधित अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कठोर कारवाई येत्या दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार रोजी पर्यंत करण्यात न आल्यास जिल्हा परिषदचे सीईओ यांचे कॅबिन समोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा खान यांनी जिल्हा परिषद सीईओ यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी